हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज पाच जुलै, वार आहे शुक्रवार आणि आज आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते, पण ज्येष्ठ अमावस्येचं महत्त्व हे खूप जास्त पटीनं सांगितलं जातं आणि त्यामुळे ज्येष्ठ अमावस्येचं व्रत सुद्धा केलं जातं. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्या हातून घडलेले वाईट कर्म, पाप यातून आपली मुक्तता होते आणि त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि पितरांची सुद्धा सेवा ही केली जाते. अमावस्या म्हटलं की बरेच जण घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं बऱ्याच ठिकाणी मानलं जातं, पण खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ असा दिवस मानला जातो. या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं आणि त्यामुळे अमावस्याच्या दिवशी काही वास्तुशास्त्रामध्ये उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक असाच अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी किंवा आज संध्याकाळी सहा पासून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये धनसंपत्ती येऊ लागेल आणि त्यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी चार उपाय शेअर करणार आहे. तर हे उपाय तुम्हाला आज अमावस्येच्या दिवशीच करायचे आहेत. चारही उपाय अतिशय साधे आणि अतिशय प्रभावी आहेत आणि त्यामुळे तुम्ही ते नक्की करा. पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. सदैव आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये हा पैसा स्थिर राहावा, त्यामध्ये वाढ व्हावी आणि आपल्या घरातून पैसा हा बाहेर जाऊ नये, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्या घरामध्ये केल्यामुळे घरामध्ये धनसंपत्ती येऊ लागते, पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये कष्ट मेहनत आपण करतो, पैसा येतो सुद्धा, पण आलेला पैसा टिकत नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून बाहेर पडत. लक्ष्मी प्रसन्न होते, पण तिला स्थिर करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपण जेव्हा दिवे लावत असतो तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर बघा, तिन्ही सांजेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा म्हणजे पणती घ्यायची आहे. या पणतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतर या दिव्यामध्ये लाल रंगाची वात तुम्हाला घालायची आहे. आता तुमच्याकडे लाल रंगाची वात नसेल तर तुम्ही वात घ्या नॉर्मल आणि त्याला थोडंसं कुंकू लावा आणि अशा पद्धतीने तुम्हाला त्या वातीला लाल बनवायचं आहे. तर दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं केशर टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचा आहे. तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. तुमच्या घराची जी काही ईशान्य दिशा दिशा असेल तर त्या दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा तुम्हाला हा धनप्राप्तीचे जे मार्ग आहे तर यामुळे जुळून येतात, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि घरामध्ये संपत्ती जी आहे तर ती वाढत जाते, गरिबी दरिद्री संपूर्णपणे नष्ट होते. तर हा एक उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे शत्रूचा त्रास दूर करण्यासाठी. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल आणि एखाद्या व्यक्तीमुळे तुमची प्रगती होत नसेल, तुमच्या मनातील कोणतीही इच्छा त्या व्यक्तीमुळे पूर्ण होत नसेल आणि आयुष्यामध्ये फक्त संकट येत असतील, अडचणी येत असतील, कोणतंही तुमचं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल किंवा सतत दुःख असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आज पाच काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहे. चांगली पाहून घ्या, खराब झालेली काळी मिरी घेऊ नका. तर बघा, अशा पद्धतीने अखंड तुम्हाला पाच काळी मिरी घ्यायची आहेत हातामध्ये आणि तुमच्या घराच्या बाहेर किंवा टेरेसमध्ये तुम्हाला उभं राहायचं आहे. आणि उभं राहिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक काळी मिरी घ्यायची आहे, आपल्यावरती फिरवायची आहे आणि फिरवून तुम्हाला ती इकडे तिकडे न पाहता तुम्हाला वरच्या दिशेने फेकायची आहे. दुसरी काळी मिरी घ्यायची आहे आणि परत तुम्हाला ती अशा पद्धतीने फिरवून टाकायची आहे. तिसरी काळी मिरी जी आहे तर ती आपल्याला आपल्या समोर टाकायची आहे आणि चौथी काळी मिरी जी आहे तर ती मागे फेकायची आहे आणि पाचवी काळी मिरी जी आहे तर ती तुम्हाला तुम्ही ज्या जागेवरती उभे आहात तर त्या जागेवरून तुम्हाला दोन पावले मागे जायचं आहे आणि ती काळी मिरी तुम्हाला मागे फेकायची आहे. आता काळी मिरी फेकल्यानंतर तुम्हाला फेकत असताना ती कोणाच्याही अंगावर तुम्हाला पडा पडू द्यायची नाहीये याची सुद्धा काळजी घ्यायची आहे आणि ती तुम्हाला काळी मिरी फेकल्यानंतर तुम्हाला पाहायचं सुद्धा नाहीये. उपाय करून झाल्यानंतर सरळ तुम्हाला घरामध्ये यायचं आहे आणि हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी मानला जातो आणि म्हणून हा एक उपाय आजच्या दिवशी तुम्ही नक्की करा. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे तर कष्ट कमी करण्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये खूप कष्ट असतील आणि फक्त तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, पण जितके तुम्ही कष्ट करताय त्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळत नसेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जेव्हा आपल्या घराला पितृदोष लागलेला असतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये फक्त कष्टांचा सामना आपल्याला करावा लागतो आणि त्यामुळे हा पितृदोष दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी एक गव्हाच्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे. लवंग टाकत असताना तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर ही लवंग तुम्हाला टाकायची आहे. आता हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. घरामध्ये जी दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिव्याखाली तांदळाचं आसन द्या आणि रात्रभर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्येच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हे जे तांदूळ आहेत त्याच्या खालचे दिव्याच्या, तर ते तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे घेऊन तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते टाकायचं आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या जे आहेत तर तो दिवा आणि तांदूळ खाऊन जातील. तर अशा पद्धतीने तांदूळ आणि दिवा पिंपळाच्या वृक्षाखाली तुम्हाला टाकायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे पितृदोषाचा प्रभाव हा कमी होतो, पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद हा देत असतात आणि आपल्या आयुष्यातले कष्ट हे सुद्धा कमी होतात. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्की करून पहा. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे तर तो म्हणजे तुमच्या घराच्या जवळ असणाऱ्या शनी मंदिरामध्ये एक नारळ आवर्जून तुम्हाला अर्पण करून यायचा आहे. मुठभर तुम्हाला काळे उडीद घ्यायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यामुळे मनातील आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात. आपल्या आयुष्यातले जे काही अनेक संकट आहेत तर ते सुद्धा यामुळे दूर होतात आणि म्हणूनच हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. सांगितलेले सगळे उपाय अतिशय प्रभावी आहेत. तुमच्या अडचणीनुसार तुम्ही हे उपाय करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.